शुभ सकाळ मैत्रिणींनो. तेव्हा आपल्या अंगणामध्ये खूप छान छान असे फुलं उमललेले आहेत आणि आपली सकाळी सकाळी सुरुवात आपल्या फुलांपासून आहे. आजच्या मोगऱ्याच्या फुलापासून आहे. बघा, सुंदर असं मोगरा आपला इथं फुललेला आहे. आणि छोटे छोटे अजून आपले एक मोगऱ्याचं झाड आहे, त्याला तर खूप साऱ्या कळ्या आल्यात. सगळा तो कळ्यांनीच डबडबलेला आहे आपला मोगरा, कारण त्याच्या अजून फुलं उमलणे बाकी आहे. बघा, सुंदर अशा कळ्या आहेत आणि छानपैकी कळ्यांनी डबडबलाय. इकडं आपल्या ह्या गुलाबाला दोन छोटे छोटे फुलं आलेले आहेत, ते मस्तपैकी छान छान फुलं आलेत. आणि अजून एक पुढं गुलाबी मैत्रीण मी ते तो दाखवते, तर त्याला पण एक सुंदर असं फुलं आलेलं आहे मस्तपैकी. हो का, आजच्या आपल्या व्हिडिओची आपल्या अंगणातील सुंदर सुंदर फुलांपासून आहे मैत्रिणींनो. तर हे बघा, असं सुंदरपैकी मस्त गुलाबाचं फुल आलेलं आहे. आणि अजूनही इकडं आपले वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. आणि हा एक छोटंसं रोपटं आहे आपलं मोगऱ्याचं बघा, ते पण तिकडं ते दुसरं रोपटं कळ्यांनी डबडबलेलं होतं आणि हे फुलांनी, हे बघा, सगळे फुलांनी बहरलेलं आहे. अगदी छोटासाच मोगरा आहे. आणि हेही वेगळ्या जातीचे काहीतरी फुलं आहेत. आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात छान छान आपल्या अंगणातील फुलांपासून आहे मैत्रिणींनो. तर इकडे बघा, आपल्या आळूच्या मानानं किती छान असे दवबिंदू पडलेले आहेत. हे बघा, सकाळची वेळ आहे आणि असे दवबिंदू खूप छान वाटतात बघायला. आणि ऊन पडल्यावर तर काय हे छान चमकतात मस्तपैकी. आणि इकडं आपल्या कोंबड्या बघा, एक जोडी आपला हनी बनी मस्त आपल्या अंगणामध्ये त्यांचं चरायचं काम चाललेलं आहे. छानपैकी चालले ते आपलं हिंडायचं फिरायचं. आणि आज सकाळी सकाळी असं फ्रेश वातावरण आहे आणि म्हणतं चला अशा वातावरणामध्ये आपण मस्तपैकी आपल्या घरात जाऊन छान छान आज नाश्ता बनवणार आहोत. तर आजचा आपला नाश्ता आहे इडली सांबरचा. तर चला घरात. तर मैत्रिणी, मी आलेले आहे आता घरामध्ये आणि हे बघा आपलं पीठ आहे ना, जे इडलीसाठी भिजत घातलं होतं, तांदूळ आणि उडदाची सफेद डाळ, तर ती मी कालला अगदी दुपारी भिजत घातलं आणि रात्रीच हे पीठ म्हणजे हे डाळ आणि तांदूळ वाटून ठेवलेलं आहे. आणि बघा आपलं पीठ देखील खूप छान असं भिजलेलं आहे, चांगलं फॉर्मेट झालेलं आहे मस्तपैकी. आता यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही मैत्रिणींनो, सोडा वगैरे तर मी काही कधी टाकत नाही, तरी पण छान आपलं पीठ फुगलेलं आहे. आणि एवढं असं एक चमचाभर आणि अजून थोडंसं टाकते, तर एवढं आपल्याला मीठ या पिठासाठी बास होणार आहे. एकदम छान अशा सॉफ्ट आपल्या इडल्या होणार आहे ते मैत्रिणींनो. तर मी हे पीठ एकदम असं मिक्स करून घेते आता, कारण मीठ टाकलेलं आहे ना. काही जण सोडा टाकतात, दही टाकतात, पण काहीच टाकलेलं नाही आहे. पण आपलं पीठ एकदम छान झालेलं आहे एकदम आपलं असं. आता थंडीचंच वातावरण आहे, कारण बाहेर अगदी थोडाफार पाऊस येतोय, तरी असं मस्तपैकी पीठ झालेलं आहे, हे बघू शकताय. आता एक एक थाळीला मी आपल्या इडली कुकरच्या थाळीला तेल लावून घेते. असं छानपैकी तेल लावलं ना मैत्रीण, आपल्या इडल्या अजिबात चिकटत नाहीये. पटपट एक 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 थाळीला असं तेल लावून ठेवलं का आता यामध्ये मी आपलं पीठ टाकून घेणार आहे.
कारण नाश्त्यासाठी अगदी झटपट आपला गावाकडे हा पदार्थ बनतो. हे बघा मस्तपैकी आता ह्या कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, आतमध्ये टाकले कुकरमध्ये आणि एक एक थाळी मी आता पीठ भरून घेते. हे मस्तपैकी भिजलेलं फुगलेलं पीठ आहे आणि असं आपण एक एक थाळीमध्ये आता हे सगळं पीठ भरून घेणार आहे आणि हा कुकर आता आपण लावून देणार आहे इडलीचं. तर बघा किती छानपैकी आता आपल्या इडल्या होणार आहे ते मैत्रिणींनो. त्यानंतर मला बनवायचं आहे सांबर आणि आपली खोबऱ्याची चटणी. तर चटणीसाठी देखील मी एक नारळ आपला फोडून ठेवलेला आहे. अगदी आता तो किसून मस्तपैकी फोडणी देऊन आपण खोबऱ्याची देखील इडलीसोबत चटणी करणार आहोत मैत्रिणींनो. तर छानपैकी आजचा आपला नाश्ता होणार आहे इडली सांबरचा. तर बघा आता मी कशी इडली बनवते, त्यानंतर सांबर. तर असं मी पटपट आता सगळे हे जे काही भांडे रिकामे आहेत ना ते सगळे भरून घेत आहे. इकडे मी सगळेच आता आपले इडलीचे भांडे सगळे भरून घेतलेले आहे आणि आता आपली इडली कुकर सगळा लावून झालेला आहे इडलीचा आणि मी आता हा गॅसवरती ठेवतीये. फुल गॅस करू जरा. आता जवळजवळ आपले 5-10 मिनटं लागणार आहे. वाफ पकडले की आपली अगदी इडली होणार छानपैकी. तोपर्यंत मैत्रिणी इथं आहे आपली ही किसणी आणि ताट. तर मी खोबरं किसून घेणार आहे. हे बघा हे खोबरं आहे, कारण चटणीसाठी जे खोबरं लागतं मैत्रिणी तर ते आपले भरभर ह्या किसणीवरती मी आता किसून घेते, कारण आपल्याला चटणी बनवायची आहे. 5-10 मिनिटांमध्ये आपला कुकर पण होणार आहे इडलीचा. त्यानंतर आपण टाकणार आहोत ते सांबर, कारण सांबरचं पण माझा कुकर लावून झालेला. सांबर आपले ज्या काय भाज्या असतात ना त्या छानपैकी शिजून झालेल्या आहे आणि आता ते सांबर पण आपल्याला फोडणीला टाकायचं आहे मैत्रिणींनो. तर मी हे खोबरं किसून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून आपण आता याची चटणी बनवणार आहोत. ते छानपैकी चालले आता माझं. हे बघा असं इथे खोबरं किसायचं आहे, पटपट पटपट असं खोबरं किसून घेणार. हे बघा असं खोबरं किसून घेते आणि आता याची बनवणार आहे आपण चटणी. आपल्या इकडे कुकरने आता इडलीच्या चांगली छानपैकी वाफ पकडली आणि माझं खोबरं देखील मैत्रिणी किसून झालेलं आहे. हे खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एवढं आपण चटणीसाठी वाटून घेणार आहोत आणि जिरी मोहरीची फोडणी करून यामध्ये वतणार आहे. अशी आपली छानपैकी ही चटणी होणार आहे. ते बघा मी आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मैत्रिणी ह्या सगळं खोबरं टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता ह्या हिरव्या मिरच्या एवढ्या 4-6 मिरच्या आहेत ते हिरवी मिरची, त्यानंतर कोथिंबीर. तर एवढं आपलं आता हे मी वाटण पटपट आपल्या मिक्सरमधून करून घेते.
इकडे आता आपला कुकर मध्ये इडली छानपैकी झालेली आहे बघा, मस्तपैकी टम्म फुगलेली आहे. थोडं थंड पडल्यावरती मैत्रिणी मी दाखवते. आता हा कुकर आपण साईडला उतरून ठेवणार आहोत पटकन असा, आणि इथे ठेवणार आहोत आपले पातेलं. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चटणी. तर चटणीसाठीची जी काही फोडणी आहे ना मैत्रिणी, ती मी अगदी पटकन करून घेते. आपलं टोप पण इथे चांगला तापलेला आहे. एक ओगळीभर मी तेल टाकून घेणार आहे. छानपैकी आता आपली चटणी बनवणार आहोत मैत्रिणींनो. थोडंसं तेल तापलं का त्यामध्ये अगदी आपण मोहरी टाकणार आहोत. हे बघा छान अशी आता मोहरी तडतडून देणार आहे मैत्रिणींनो. हे बघा आपलं तेल असं तापलेलं आहे, मोहरी, त्यानंतर मी टाकून घेते जिरी आणि आपले छान असं तडतडलेलं आहे त्यामध्ये अगदी कढीपत्ता टाकणार आहे आणि गॅस मी बंद करणार आहे. आता आपली छान अशी फोडणी झालेली आहे. गॅस मी बंद पण केला मैत्रिणी. हे बघा कढीपत्ता, जिरे आणि मोहरी याची फोडणी बसलेली आहे छानपैकी. आणि यामध्ये मी टाकून घेणार आहे जे काय आपण खोबऱ्याचं वाटण केलं होतं ना. आता मी गॅस पूर्ण बंद केलेला आहे, कारण ही चटणी कधी गरम करायची नाही. अगदी मी फोडणीमध्येच ओतलेली आहे बघा मस्तपैकी. <coughs> छान आपली इथे चटणी झालेली आहे खोबऱ्याची. मी चटणी काय गरम केलेली नाही मैत्रिणी, ही चटणी फक्त फोडणी जी केली त्यामध्येच ही चटणी टाकलेली आहे. बघा किती सुंदर आणि सुरेख दिसते. यामध्ये आता मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, थोडीशी कट करून. आणि छानपैकी आपली इथे ही चटणी पण झालेली आहे मैत्रिणींनो. तर ही चटणी मी आता साईडला उतरून ठेवणार आहे. हे बघा छान अशी चटणी झालेली आहे. आता त्यानंतर मी बनवून घेते आपल्या आपण चवीनुसार आता त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घेणार आहे. अशी आपली छानपैकी मस्त इथे चटणी झालेली आहे. आता आपण करूया सांबरची तयारी. आता ही चटणी मी झाकून ठेवते आणि सांबरची तयारी करणार आहे. इकडे आता मैत्रीण आपली चाललेली आहे सांबरची तयारी. आता मी टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये एक वगळीभर मी तेल टाकून घेते. तेल आपलं छानपैकी गरम होत आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. हे बघा सर्वप्रथम एक चमचाभर मी मोहरी टाकून घेते. त्यानंतर टाकणार आहोत आपण जिरी. मैत्रिणी छान अशी आपली मोहरी तडतडून द्यायची, मग जिरी टाकणार आहे तर, कारण सांबर बनवायचं आहे. हे बघा ही एक चमचाभर जिरी. त्यानंतर आपण टाकून देणार आहोत एक कढीपत्ता. बघा छानपैकी असा कढीपत्ता मस्तपैकी. आता इकडे आपला कढीपत्ता पण तडतडतोय मैत्रिणी. हे बघा छान आपली अशी फोडणी झालेली आहे आणि यामध्ये मी टाकणार आहे आपला सांबर मसाला. तर सांबर मसाला एक पुडी आणलेली आहे आणि ती सांबर मसाला मी टाकून घेणार आहे मस्तपैकी, कारण सांबर मसाल्याने आपल्या सांबरला चांगली अशी चव येते मस्तपैकी टेस्ट. आणि घरचंच लाल तिखट आहे, अगदी थोडंसं टाकणार आहे मी. थोडासा गॅस कमी करून घेऊ. इकडे आपली फोडणी छानपैकी झालेली आहे आणि यामध्ये जे काही मी भाज्या हे केलेल्या आहेत ना मैत्रिणींनो, त्या टाकून घेणार आहे. तर आपली डाळ आहे मैत्रिणींनो, डाळ, टोमॅटो, कांदा आणि भोपळा एवढं ह्या आपल्या कुकरमध्ये मी एक दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि हे सगळं मी मिश्रण ओतून घेते. आपल्याला कितपत पातळ वगैरे करायचं आहे सांबर त्याप्रमाणे पाणी टाकून घेऊ मैत्रिणींनो आणि मीठ टाकून घेते मी चवीनुसार. तर एवढा एक चमचाभर मी मीठ टाकलेलं आहे, कारण आपण आधी पण थोडीशी हळद पावडर टाकली होती आणि आता थोडीशी मी टाकून घेते जरा थोडी कलर पुरती. असं मस्तपैकी आता आपल्या इकडे सांबर होणार आहे. मी थोडंसं पाणी ॲड करते त्यामध्ये आणि आता छानपैकी उकळी बसली का नंतरून आपण टाकणार आहोत ही कोथिंबीर. आणि ही थोडीशी कोथिंबीर मी इकडे चटणी आपली केलेली आहे त्यामध्ये पण टाकून घेते, कारण आपण वाटणामध्ये आधी वाटलेली, पण वरतून थोडी कोथिंबीर टाकल्यावरती अगदी भारीच आपलं चटणी दिसणार आहे मैत्रीण. आता सांबरला उकळी येऊन देऊ आणि मस्तपैकी आपलं सांबर बघणार आहोत ते कसं झालेलं आहे ते. इकडे मैत्रिणी मी आता आपला इडलीचा कुकर पण खोललेला आहे. बघा आपल्या छान अशा थाळ्या मी इडलीच्या काढलेल्या आहेत ते. आणि आता सगळ्या इडल्या मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. आपली इडली कशी बनली आपण एका भांड्यातनं काढून बघूया. हे बघा या, हे बघा मैत्रिणी, अशी मस्तपैकी आपली छान अशी इडली झालेली आहे. बघा किती सॉफ्ट जाळी पडलेली आहे मस्तपैकी. अशी आपली इडली झालेली आहे मैत्रिणी मस्तपैकी. आता हे सगळे भांड्यातल्या इडल्या मी काढून घेते आणि इकडं आपलं छान असं सांबर देखील उकळतंय. हे बघा मस्तपैकी कलर वगैरे आलेला आहे, सुंदर अशी तरी आली, मस्त छान असं लाल जरद आपलं सांबर दिसतंय इथे आपल्याला. बघा मस्त आपलं इथे सांबर झालेलं आहे मैत्रिणी. सांबर उकळतंय अजून थोडं आणि त्यानंतर मी बनवून ठेवलेली आपली खोबऱ्याची चटणी. हे बघा तर असली आपली चटणी देखील झालेली आहे. आणि आता सांबरमध्ये मैत्रिणी मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आपली इकडं सांबर, इडली सांबर आणि चटणी एकदम तयार झालेली आहे. मी आता आपली थाळी भरून घेते. तर मैत्रिणी आता मी थाळी भरलेली आहे बघा इथे इडली सांबरची. तर अशा पद्धतीने आजचा आपला बेत आहे इडली सांबरचा. तर कशी वाटली आपली थाळी इडलीची तर सांगा सगळ्यांनी. आपला जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.